नाशिकच्या जागेची चर्चा फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात आहे म्हणे. अहो, नाशिकच्या जागेसाठी काय नाही त्या घडामोडी घडल्या. असं काय आहे हो आपल्या नाशिकमध्ये? हा, आपल्या नाशिकमध्ये यंदा कुंभमेळा आहे आणि त्यासाठी भरघोस निधी येणार आहे म्हणे. त्यामुळे नाशिकचा विकास कोण करेल यासाठी स्पर्धा लागली आहे म्हणे. <laughs> आता नाशिकचा विकास होईल की नाही हे माहिती नाही, पण या कुंभमेळ्याच्या निधीतून यांचा मात्र विकास होणार हे नक्की. कुंभमेळ्याच्या निधीवर डोळा ठेवणाऱ्यांनो, यंदा नाशिक बळी पडणार नाही. आमचं मत कुंभमेळ्याच्या पारदर्शक व्यवहाराला, आमचं मत शांतिगिरी महाराजांना.
राजकारणाच्या या गोंधळात चला देऊ शांतिगिरी महाराजांना साथ. नाशिकचा आवाज शांतिगिरी महाराज. बादली समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.